नमस्कार. एक हिंदी गाणं आठवायला लागलंय. जो तुमको पसंद हो वही बात कहेंगे, तुम दिन को रात कहो तो रात कहेंगे. म्हणजे एखाद्यावर प्रेम बसलं ना तर असं बोलायचं असतं. ती म्हणाली आता दिवस नाही रात्र आहे, तर मग लाईट लावून चांदणं दिसत असल्याचा आभास निर्माण करायचा असतो. महाराष्ट्रातला मीडिया हा असाच प्रियसी बनून दिवसाला रात्र आणि रात्रीला दिवस दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मीडियाला जे दिसलंय, जे वाटलंय तेच खरं असतं असं दाखवायचा प्रयत्न असतो. मी पुढच्या काही व्हिडिओमध्ये, कारण विषय एवढे व्यापक आहेत की त्याची सत्यता समजावून सांगताना थोडा वेळ पुरणार नाहीये, त्यामुळं एक एक विषय घेऊन सांगतोय. आत्ता एक विषय घेतो. एक टीव्ही आहे, त्यांनी बातमी दाखवली. मी त्या टीव्ही चॅनलची ओळख न देता त्या बातमीतली काही वाक्य तुम्हाला जशास तशी ऐकवणार आहे. म्हणजे दाखवतोय पण त्यांनी काय काय केलंय ते जरा ते आधी ऐका.
मंत्र्यांचं पोर आणि समाजाला घोर. महाराष्ट्राच्या मंत्र्यांची माजुरडी कार्टी. मंत्र्यांच्या अवलादींनीच तुडवला कायदा. महाराष्ट्र राज्याची गौरवशाली परंपरा अगदी रसातळाला मिळवत सत्ताधारी आमदार आणि मंत्र्यांच्या कार्ट्यांनी महाराष्ट्राचा पुरता बिहार करून ठेवलाय. महाराष्ट्राच्या मंत्र्यांच्या मुलाचे हे तालिबानी कारनामे. कारभार तर करायला आले, पण स्वतःचं घर काही सांभाळता येत नाही अशी स्थिती या सत्ताधाऱ्यांची झाल्याचं दिसतंय. कोणी अपहरणात, कोणी स्टंटमध्ये, तर कोणी हुंडाबळीमध्ये पकडला जात असल्यामुळे हे तलवारीच्या पातीवर बसलेले राजपुत्र कायदा सुव्यवस्थेला थप्पड मारताय. त्यामुळे अख्खी हयात राजकारणात घालवणाऱ्या या राजकीय पुढाऱ्यांची कारकीर्द या कार्ट्यांच्या कारवाईमुळे बदनाम तर होतेच आहे, पण आपल्या महाराष्ट्राची अब्रू निघतीये ती वेगळी. त्यामुळे पुढाऱ्यांनो, आता तरी जागे व्हा आणि स्वतःच्या या बिघडलेल्या अवलादींना सरळ करा असं म्हणण्याची वेळ आली आहे.
ऐकलं काय काय बोललेत शब्द बघा, म्हणजे मी पुन्हा ती रिपीट करतोय. मंत्र्यांची माजुरडी कार्टी, इथून बातमी सुरू होते. मंत्र्यांच्या अवलादींनी तुडवला कायदा, मंत्र्यांच्या कार्ट्यांनी बिहार केला, मंत्र्यांच्या पोरांचे तालिबानी कारनामे, घर सांभाळता येत नाही, कार्ट्यांच्या कारवाईमुळे आणि बिघडलेल्या अवलादींमुळे. म्हणजे कोणाच्या तरी मुलांना माजोर्डी, कार्टी, अवलादी बिघडलेल्या अवलादी असे शब्द वापरून ही बातमी करण्यात आली आहे. बर, यामध्ये कोणकोणत्या व्यक्तीचा समावेश केलाय? एक, समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट, माजी मंत्री तानाजी सावंत आणि आमदार यांचा मुलगा ऋषिराज सावंत, महसूल मंत्री बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा मुलगा अजय आदित्य गोरे आणि प्रकाश सुर्वे यांचा मुलगा राज सुर्वे, एवढ्या सगळ्यांचा उल्लेख याच्यामध्ये केलाय. आता मला तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्या आहेत. सिद्धांत शिरसाट हे मंत्री आहेत, तानाजी सावंत मंत्री नव्हते. संकेत बावनकुळेचा प्रकार जेव्हा घडला तेव्हा बावनकुळे भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते, मंत्री नव्हते. त्यानंतर जयकुमार गोरे यांच्या मुलाच्या विषयात सुद्धा असंच आहे. तर प्रकाश सुर्वे मंत्री नाही आहेत, म्हणजे मंत्री राहिलेले एक, मंत्री असलेले दुसरे आणि मंत्री न झालेले तिसरे अशांचे उल्लेख देत ही बातमी दाखवण्यात आलेली आहे. मंत्र्यांची मुलं असं सांगितलंय. जरा यांच्या प्रकारासंबंधी सुद्धा बघावं लागेल. चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे याची गाडी त्याच्या मित्रांनी चालवायला घेतली होती आणि तो जो काही अपघात झाला तो त्याच्या मित्राकडून झालेला होता, संकेत बावनकुळेकडून नाही. बरं, आदित्य गोरे हा जो जयकुमार गोरे यांचा मुलगा आहे, जयकुमार गोरेंच्या वरती तर काही मीडियावाले आणि काही राजकारणी तुटून पडतायत. त्यांच्या मुलाने अघोरी कृत्य कुठलं केलेलं नाहीये, त्याच्यामुळे कुणाला लागलं नाही, काही नाही. त्याने बस आपल्या बाईक घेऊन एक रील केली आणि ती रील स्टंट असल्याचं सांगत, ती रील म्हणजे धोकादायक असल्याचं सांगत त्याच्या बातम्या करण्यात आल्या. सिद्धांत शिरसाट यांच्या विषयात काय झाले माहित आहे तुम्हाला? एक दिवस भल्या थोरल्या बोंबा मारल्या आणि दुसऱ्या दिवशी त्या महिलेने मी तक्रार वापस घेते आहे, हा माझा व्यक्तिगत विषय असल्याचं सांगितलंय. ते ऐका.
मी ही जे काही हे नोटीस पाठवलेली आहे, मला हा विषय इथेच क्लोज करायचा आहे. मला पुढे कोणावर कारवाई करायचं नाही आहे. मला हा विषय इथेच संपवायचा आहे. हा माझा वैयक्तिक पर्सनल मॅटर आहे. हा मी हा विषय आज इथे क्लोज करते. मला संपवायचा आहे हा विषय, मला पुढे वाढवायचा नाही आहे. कारण हे आहे की हे माझा पर्सनल मॅ मॅटर आहे आणि लोक हे मॅटर उचलून घेत आहेत सर्वीकड मीडियावर या पण.
राजकारण होत आहे.
हो, राजकारण होतं आहे आणि हे माझं पर्सनल मॅटर आहे. मी कोणालाही या मॅटरमध्ये मध्ये घेतलेलं नाही आहे. तर हा माझ्या पर्सनल मॅटरमध्ये जे कोण हे उचळ, मी क्लोज करते हा पूर्ण मॅटर. आज आज मी परत घेते आहे हा जो विषय. मी नोटीस,
जी तुम्ही नोटीस पाठवली होती ती परत घेताय.
हो, मी जी नोटीस पाठवली होती मी ती आज परत घेत आहे, पूर्ण वापस घेत आहे. मला कोणावर काही ॲलिगेशन करायचं नाही.
ऐकलं?
म्हणजे मग आता काही संबंध उरतो? यात तानाजी सावंतांचा मुलगा मंत्रीपद गेल्यानंतर आपल्या घरचे पैसे ऑनलाईन विमा कंपन्यांना पेड करून, ऑनलाईन ऑफिशियली घरचे पैसे ऑनलाईन पेड करून जातो. तो बँकॉक जातो का पटाया जातो? आता बँकॉक पटाया कशाला जातात हा प्रश्न पुन्हा विचारला जातो. तर बँकॉक पटाया जाऊन किंवा मकाऊ पकाऊला जाऊन किंवा अजून इथून कुणाला सोबत घेऊन जाऊन दावोसला काय केलं जातं हे जरा मला सुद्धा व्यवस्थित सांगता येऊ शकेल. पण लोकांच्या तस्तर्पे और बिस्तर पे ध्यान नहीं दिया करते, मी आपलं ते तिथे लक्ष देत नसतो, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय ती माजुरडी, ती औलादी, कार्टी, काय तुम्ही ठरवाल ते म्हणलं पाहिजे का? तुम अगर दिन को रात कहो तो रात कहेंगे असं असलं पाहिजे का? आणि जर माध्यमांना हे असं कलेक्टिव्ह दाखवायचं आहे तर काय काय दाखवता येऊ शकतं? नवाब मलिकाच्या भावाने रस्त्यावर केलेली मारहाण, कंत्राटदाराला केलेली मारहाण, हे काय होतं याविषयी बोललात? औलादीनी, कार्ट्यांनी असं म्हणताना नवाब मलिकांच्या भावाचं दाखवण्यात आलं. बरं, ते भाऊ होता एका कुठल्या तरी औलादीनी म्हणे एका स्वीय सहाय्यक महिलेवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली. खरंय हे? त्याविषयीच्या बातम्या आल्या, सांगितल्या कुणाच्या औलादीनी काय काय केलं ते. त्या सुशांत सिंगला मरावं लागलं ते कोणाच्यामुळं मरावं लागलं माहित आहे? बरं, औलादी सोडून द्या, आमदार खासदार स्वतः काय करतात? त्या स्वप्ना पाटकरला संजय राऊतांनी कशा भाषेत बोललं होतं फोनवर? संजय राऊत कोणती भाषा वापरतात? काय जाऊ दे, मला ते शब्द दाखवायचे नाहीत, कारण मला प्रेक्षकांनी सांगितलंय नका दाखवू ती शब्द, ऐकायला बरं वाटत नाहीये. कधी माध्यमांनी याला दाखवलंय? अहो, हे सोशल मीडियाने दाखवलं, माध्यमांनी नाही दाखवलं. म्हणजे तुम्हाला एखाद्या माणसाला बदनाम करायचं आहे, एखाद्या व्यवस्थेला बदनाम करायचं आहे, तर तुम्ही आपलं वाटेल ते करत राहणार, हेच यातून दिसतंय. म्हणूनच मीडियाला मला सांगायचं आहे, आम्ही तुमच्यावर इतकं प्रेम करत नाहीत की तुम अगर दिन को रात कहो तो रात कहेंगे, जो तुमको पसंद हो वही बात कहेंगे, असं आम्ही म्हणणार नाहीत. जे तुम्ही चुकीचं सांगाल ते आम्ही सांगत राहू. नमस्कार.